बदलापूरकरांनो सज्ज व्हा, येतोय बदलापूरचा सर्वात धमाकेदार आणि ऊर्जावान मॅरेथॉन वर्षा मॅरेथॉन 2025. आरोग्यासाठी, उत्सवासाठी आणि बदलापूरच्या अभिमानासाठी एकत्र यायचंय तर मग 15 ऑगस्ट 2025 रोजी भेटूया अनोख्या धावण उत्सवात. शिवसेना शहर शाखा व वामन म्हात्रे फाउंडेशन प्रस्तुत वर्षा मॅरेथॉन 2025 स्पर्धा होणार आहे एकूण 11 गटांमध्ये. प्रत्येक गटातील पहिल्या 5 विजेत्यांना रोख बक्षिसे व प्रमाणपत्रे. क्रमांक 6 ते 10 पर्यंतच्या धावपटूंना आकर्षक बक्षिसे व प्रमाणपत्र. आणि हो, सर्व सहभागी धावपटूंना सहभाग प्रमाणपत्र दिलं जाईल. प्रवेश विनामूल्य. तसेच सर्व नगरसेवक व शाखा प्रमुखांकडे अर्ज उपलब्ध आहे. ही मॅरेथॉन कात्रप चौक, रमेशवाडी सावंत व्यायामशाळा, बेलवली तलाठी कार्यालय, बदलापूर गाव कात्रप या ठिकाणावरून सुरू होणार आहे. तरी ही स्पर्धा गांधी चौक येथे संपणार आहे. बदलापूरच्या या धावण पर्वात नक्की सहभागी व्हा. ऊर्जा, जोश आणि उत्साहाचा अनुभव घ्या एका अफलातून रनिंग फेस्ट सोबत.